नमस्कार, माझं नाव आहे प्रवीणा. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रवीणास creations. आमच्या इकडे तुम्ही पाहू शकता, छान असं डेली वेअरमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल. त्याचबरोबर पार्टी वेअरमध्ये सुद्धा कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे आम्ही पूर्ण रेडीमेडमध्ये आम्ही काम करतो. ह्या त्याच पद्धतीने तुम्हाला ही कुर्तीजमध्ये बघू शकता, कॉटन 60-60 प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला कुर्तीज मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला शॉर्टमध्ये असे छान छान अजरक प्रिंटमध्ये हे बघा ट्युनिक मिळणार आहे. त्यानंतर शॉर्ट कुर्तीजमध्ये छान असं वर्कवालं, सुंदर असं वर्कवालं मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला असं स्लीवलेसमध्ये सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहेत. फुल स्लीव्ज येणार आहे, ह्याच्यामध्ये 3/4 स्लीव्स असणार आहे आणि फुल टॉप येणार आहे तुम्हाला. त्यानंतर आमच्याकडे इथे कलमकारीमध्ये तुम्हाला असं पट्टी स्लीवमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर असे कुर्तीज मिळतील तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये, वेगवेगळ्या कलर्स आणि डिझाईन्समध्ये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला असं ए लाईन कुर्तीसुद्धा आहे. हे सगळे डेली वेअरचे पॅटर्न्स आहेत, तुम्ही रोजला रेग्युलर यूज करू शकता आणि कॉटन 60-60मध्ये प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला असं पार्टीवेअरसाठी सिंगल कुर्तीज पाहिजे असेल तर सिंगल कुर्तीजसुद्धा अवेलेबल्स आहेत. काही पीस दाखवते मी. हे बघा, याच्यामध्ये असं छान छान कलर्स आहेत, लाईट डार्क दोन्ही शेड मिळणार आहेत. त्याचबरोबर पार्टीवेअरसुद्धा दाखवते. डोला सिल्कमध्ये हा बघा सुंदर असं पार्टीवेअर जाणार आहे. ह्याच्यामध्ये 3 पीस आहे, सॅटूनची पॅन्ट जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मल कॉटनचं इथे छान असा अस्तर जाणार आहे आणि हा बनारसी दुपट्टा जाणार आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स इथे पाहायला मिळतील आणि वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये तुम्हाला इथे सगळे डिझाईन्स पाहायला मिळतील. कुर्तीजचे भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर नक्की stall ला भेट द्यायचं आहे. माझा stall नंबर आहे C14, Ghantali मैदान, घंटाळी देवीच्या बाजूला, ठाणे वेस्टमध्ये माझं एक्झिबिशन चालू आहे. 9 ते 13 तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे, तर नक्की भेट द्यायची. Thank you.
आणि इतर वेळा.
इतर वेळा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9594682040. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आम्ही कुरिअर सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. घरी बसल्या बसल्या होम डिलिव्हरी मिळणार आहे. Thank you.